नमस्कार मित्रांनो, वैयक्तिक शेततळ करण्यासाठी शासनामार्फत ऑनलाईन अर्ज जे आहेत ते सुरू आहेत व यासाठी शासनामार्फत अनुदान सुद्धा दिले जात आहेत. तर अनुदानासाठी ऑनलाईन अर्ज कुठे करायचा व कसा करायचा, यासाठी अनुदान किती राहणार आहे ते या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, जेणेकरून आपण अशीच नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर मित्रांनो, चला मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कुठे करायचा? मित्रांनो, ऑनलाईन अर्ज जो आहे ते mahadbt पोर्टलवरती करायचा आहे. यासाठी आता आपण सर्वप्रथम शेततळ्यासाठी अनुदान किती राहणार आहे ते आधी पाहून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे वैयक्तिक शेततळे, त्यामध्ये इनलेट आणि आउटलेटसह, अस्तरीसह व बिनअस्तरी अशा प्रकारचे प्रकार आहेत. तर आपण यामध्ये समजून घेऊया की कोणत्या याला किती अनुदान आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इनलेट आणि आउटलेटसह अस्तरीसह म्हणजे अस्तरासह 15 बाय 15 बाय 3 असं जे शेततळ आहे त्यासाठी 37,757 रुपये हे अनुदान दिले जात आहे. त्याचबरोबर 20 बाय 20 तुम्ही हा चार्ट पाहू शकता, या चार्टमध्ये अनुदान पूर्ण डिटेलमध्ये दिलेलं आहे. त्यामध्ये 37,757, 53,168, 75,000 रुपये अशा प्रकारचे अनुदान दिले जात आहे. पुढील संभाव्यता नमूद केल्यास जास्तीत जास्त अनुदान हे सबसिडीच्या रक्कम मर्यादित 50% इतकी असेल. आता इथे इनलेट व आउटलेटसह बिनअस्तरी त्यामध्ये तुम्हाला अनुदान जे आहे ते थोडंसं कमी मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता 37,757 हे अस्तरीकरणासह आहे व बिनअस्तरीकरणासह त्याचे 26,430 रुपये एवढं अनुदान दिलं जात आहे. तर मित्रांनो, याचा ऑनलाईन अर्ज जे आहे ते आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते आता पाहूया. मित्रांनो, आपल्याला mahadbt पोर्टलवरती प्रोफाईल कशी करायची हे जर माहीत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देणार आहे, तर तुम्ही नवीन नोंदणी वगैरे कशी करायची ते तिथून पाहू शकता. तर आधार कार्डने लॉग इन आता मी करत आहे, तुम्ही पाहू शकता. 84 52 25 मी आता लॉग इन करून घेत आहे. तुम्हाला जर डायरेक्टली जर तुमचा पासवर्ड व युजर ID जर माहीत नसेल तर तुम्ही आधारने OTP through log in करू शकता. आता इथे पाहू शकता माझा अर्ज जो आहे तो प्रोफाईल जी आहे ती लॉग इन झालेली आहे. आता इथे अर्ज करा हे एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
अर्ज करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे जे काही सिंचन साधने व सुविधा हे ऑप्शन आहे यामध्ये तुम्हाला बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचा तालुका येईल, गाव येईल व तुम्हाला मुख्य घटक जे आहे त्यामध्ये सिंचन साधने आणि सुविधा हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यामध्ये तुम्ही बाब जी आहे ते पाहू शकता. तुम्हाला यामध्ये वैयक्तिक शेततळे, आता आपल्याला वैयक्तिक शेततळे घ्यायचं आहे, मध्ये आपल्याला वैयक्तिक शेततळे, तुम्ही शेतातील तलावामध्ये प्लास्टिक अस्थिरीकरण हे पण घटक एक वेगळं आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर त्याचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. तर तुम्ही आता वैयक्तिक शेततळे या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही सर्वे नंबरमध्ये तुम्हाला शेततळ करायचं आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. त्यामध्ये उपघटक पण निवडायचा आहे. तुम्हाला आता आउटलेट सह करायचं की आउटलेट शिवाय, म्हणजे तुम्हाला पाण्याचा जे काही आहे ते इनलेट करायचं, फक्त तुम्हाला पाणी घ्यायचं आहे का भरल्यानंतर सोडायचं आहे ते सुद्धा तुम्ही यामध्ये करू शकता. तर आपण आउटलेट सह आता करणार आहे, तर आपल्याला आउटलेट पण पाहिजे, त्यामुळे आपण आउटलेट सह करणार. त्याचबरोबर परिणाम जे आहे ते मीटरमध्ये सांगायचं आहे, तुम्हाला किती बाय कितीचं लागते ते तुम्ही इथे पाहू शकता. आता 15 बाय 15चं, 20 बाय 15चं, 20 बाय 20 जे खोली आहे, डेप्थ जी आहे ते 3च राहणार आहे. आता आपण इथे 20 बाय 20 ते 30 बाय 30 असे आहेत, तर आपण आता 20 बाय 20चं निवडणार आहे. यासाठी स्लोप जो आहे तो 1.1, 1.15 असा तुम्ही घेऊ शकता. तर आता आपल्याला 1.1 हा बस आहे, त्यामुळे आपण 1.1 घेणार. आता मी पूर्वसंमतीशिवाय वैयक्तिक शेततळे तयार केल्यास अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. या पर्यायावरती चेकबॉक्समध्ये क्लिक करून जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे व यस या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली येऊन मेनूवर जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक करून पहा या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे प्राधान्य द्यायचे आहे. तुम्हाला कोणती योजना, कोणता घटक 1 नंबरला पाहिजे, 2 नंबरला पाहिजे, 3 नंबरला, तुमच्या स्वइच्छेने तुम्ही प्राधान्य देऊ शकता. तर आता आपल्याला वैयक्तिक शेततळ जे आहे ते 1 नंबरला लागते, त्यामुळे आपण याला 1 नंबर देणार. सॉरी, मला 1 नंबरला नाही, 2 नंबरला पाहिजे. मला इंजिन मोटार ही 1 नंबरला पाहिजे, पाईप्स हे 3 नंबरला पाहिजे आणि मनुष्य चलित अवजार जे आहे ते 4 नंबरला पाहिजे. त्यानंतर योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या अटी व सर्व शर्यती तुम्हाला यामध्ये टाकून अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला पेमेंट प्रोसेस करायची आहे.
आता माझे ऑलरेडी पेमेंट झालेले आहेत, त्यामुळे मला पेमेंटचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला करता आला नाही, पण माझा त्याचाही पेमेंट कशी करायची ते सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची सुद्धा लिंक टाकणार आहे. तर इथे जाऊन तुम्ही छाननी अंतर्गत अर्ज या पर्यायावरती जाऊन तुम्ही इथे पाहू शकता, आपला अर्ज जो आहे तो तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारची ही माहिती होती व अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा.